नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज अशी मंजिरी वात बनवणार आहोत तीनशे पासष्ट पदरांची. तर मी तुम्हाला आता सांगते कशा वाती बनवायच्या ते. आपल्याला ह्या अशा दहा वाती घ्यायच्या, आपल्याला तीस पदराच्या दहा वाती घ्यायच्या. हे एक वात पंधरा पदराची घ्यायची आणि ह्या पाच वाती आपल्याला दहा पदराच्या घ्यायच्या. म्हणजे ह्या पाच वातीचे झाले पन्नास आणि हे पंधरा, हे असे पासष्ट झाले. आणि ह्या तीस तीस वाती येतात दहा, याचे झाले तीनशे. सगळं मिळून आपल्याला तीनशे पासष्ट वातींची एक मंजिरी वात बनवायची आहे. तर मी तुम्हाला सांगते पंधरा म्हणजे तीस पदराची वात कशी घ्यायची ते. तुम्ही असा दोरा बनवून ठेवून सूत काढलं का त्याची पण बनवू शकता, डायरेक्ट करू शकता. पण मी तुम्हाला सूत कसं काढायचं ते सांगते आणि कसं माप घ्यायचं ते पण सांगते. आता आपण पहिलं तीस पदराची वात बनवणार आहोत. तीस पदराची वात बनवायची आहे तर आपल्याला बाई असे चार बोटं एवढे लांब घ्यायचे आपल्याला वात. एक, दोन, तीन, चार, आपल्याला असे पूर्ण पंधरा घ्यायचे म्हणजे आपली तीस वाती तयार होतात. असं थोडा थोडा कापूस लावून परत आपल्याला सूत लांबवायचं आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, असं थोडा थोडा कापूस घ्यायचा. आठ, नऊ, दहा, अकरा, असं जोडा का बरोबर पुढे वात तयार होती. अकरा, बारा, तेरा, चौदा, आपल्याला हे पूर्ण पंधरा घ्यायचे म्हणजे आपल्या तीस वाती होतात. चौदा झाले भाई, पंधरा. आता हे जरा जास्त एवढं तर एवढं काढून टाकायचं. हे पहा, हे आपले पूर्ण इकडून पंधरा झाल्या वातीने इकडनं पंधरा, अशा तीस वाती तयार झाल्या. तर हे अशा तीस वातीच आपल्याला दहा वाती बनवायच्या आहे. आता तुम्हाला सांगते पंधरा वात कशी घ्यायची. पंधरा वाती, पंधरा वातीची एक वात बनवायची आहे ना, ती कशी घ्यायची ते सांगते मी तुम्हाला. आणि कशी जोडायची काय तर मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे पूर्ण वात कशी बनवायची ते. त्यामुळे काय करा, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला तुमच्या लक्षात येईल तीनशे पासष्ट पदराची मंजिरी वात कशी बनवायची ते. हे पहा, हे आपल्याला तसंच माप घ्यायचं. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. साताना आपल्याला पुन्हा आता अर्धी पूर्ण अर्धा एक पदर घ्यायचा आहे. इथपर्यंत मी तुम्हाला दाखवते. सात पूर्ण घ्यायचे आणि एक अर्धा घ्यायचा, म्हणजे आपल्या पंधरा वाती तयार होता. हे पहा, हे पूर्ण सात घेतले, गोल पूर्ण गोल सात घेतले आणि हा अर्धा, ही आपली पंधरा पदराची वात तयार झाली. तर एवढं हे आपलं तोडून टाकायचं. हे बाई पंधरा याची वात तयार झाली. ही तीस वातींची वात आहे, ही पंधरा वातींची वात आहे. आता तुम्हाला दहा वातींची कशी वात घ्यायची ते सांगते. माप आपल्याला चार बोटाचंच ठेवायचं आहे सर्व वातींचं.
आपण फुलवाती बनवून ती एक मंजिरी वात बघितलेली आहे. आता ही आपल्याला तीनशे पासष्ट वातींची एक मंजिरी वात बनवा बनवायची आहे, ती बघणार आहोत आपण. हे पहा, हे असे आपल्याला पूर्ण पाच घ्यायचे म्हणजे आपली दहा पदराची वात तयार होती. मंजिरी वात कशी तयार करायची तर पुढे तुम्हाला दाखवणार आहे आणि पूर्ण तीनशे पासष्ट पदरं कसे पडत ते पण सांगते तुम्हाला. आपल्या लक्षात नाही आलं तर आपल्याला हे पदरं पुन्हा मोजायचे आपलं. हे पहा, हे तीन पदरं आणि हे इथं तीन पदरं, हे सहा झाले. तर आपल्याला एक पदर काढायचं आहे याच्यातलं, आपल्याला पाचच पदरं पाहिजे. हे पहा, हे तीन आणि हे दोन, पाच पदरं पाहिजे आपल्याला. तर ही पूर्ण आपली दहा पदराची वात तयार होती. इतका दोरा काढून टाकायचा. हे दहा पदराची वात झाली तयार आपली. आता आपल्याला वाती कशा जोडायच्या मी ते दाखवते तुम्हाला. हे आपल्याला अशी मंजिरी वात बनवायची आहे. तर दोन पानं इथे, दोन पानं इथे, दोन पानं इथे, असे दोन दोन पानं करून आपल्याला त्या वाती बांधायच्या आहे. आपल्याला ह्याचे पाच पदराच्या वाती घेतलेल्या आहेत, त्यानंतर लागणार आहेत. आता फक्त दहा पदराच्या वाती घ्यायच्या आणि जी पंधरा पदराची वात आहे ती पण घ्यायची, ती मध्ये लावायला लागेल आपल्याला. तुम्ही पंधरा वातीची जी वात केली ती थोडी लांब घेतली तरी चालतं. तर आपल्याला हे पहा, ह्या दोन वाती घ्यायच्या अशा, आपल्याला त्याचे पानं तयार करायचे. आता हे असं जोडलं, हे असे इथं जोडले ना तर आपल्याला परत याला काय करायचं, परत हे दोरा घ्यावा लागेल आपल्याला बांधायला त्याला. हे पण असं थोडं सूत काढायचं, त्याने पूर्ण वात बांधून घ्यायची. हे पहा, छान मंजिरी वात तयार होती आपली. हे आपले तुळशीचे पानं तयार होत आहे हे. तर तुम्ही याला आकार द्यायचा असेल ना तर इथे थोडासा कापूस लावायचा, बरोबर त्याला आकार दिला जातो. हे पहा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला बरोबर लक्षात येईल कशी वात बनवायची ते. हे आपण तुळशीचे पानं तयार करायलो.
तीनशे पासष्ट पदराची वात आहे ही. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, बरोबर तयार होती. आणि आता कार्तिकी एकादश येणार आहे, त्या एकादशीला तुम्ही लावून घ्या. आता आपले हे दोन <clears throat> ह्या दोन्ही बाजूनी दोन झाले. आता आपल्याला ह्या साईडनी दोन्ही बाजूनी थोडं वरती, ह्या दोन्ही बाजूनी इकडनं एक आणि इकडनं एक असं असे दोन परत द्यायचे. सोपी वात आहे, मी काय तुम्हाला अवघड वाती सांगत नाही, सोप्या सोप्या सांगते. आता परत आपल्याला दोरा काढावा लागेल, थोडं सूत बांधण्यासाठी लागत ना, ते तुम्ही काढून बोटाला गुंडाळून ठेवलं आणि परत एक वातीला बांधायच्या वेळेस हे केलं तरी चालतं. ह्या साईडनं ते दोन लावले ना, तर आता आपल्याला थोडं वरती ह्या साईडनं दोन लावायचे. हे पहा, ह्या साईडनं दोन लावले का परत याला बांधून घ्यायचं दोऱ्याने असं. हे आपल्याला काय नाही, पानं तयार करायचे. तुम्ही कसंही गुंडाळू शकता. तीनशे पासष्ट वातींची वात आहे ही. हे आपल्याला पूर्ण दहाची दहा वाती लावायचे. आता आपल्याला परत याचं पान पाडायचं हे असं. थोडासा कापूस घ्यायचा, एवढा एवढाच कापूस लागत असतो त्याला, पुढचा शेंडा बांधण्यासाठी फक्त, म्हणजे पानाचा आकार येतो त्याला. आपण हे तुळशीचे पानं पाडत आहोत. पूर्ण वात कशी करायची, मंजिरी कशी तयार करायची, हे पुढे पूर्ण वात बघत राहा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल पुढे पुढे कशी करायची ते. आणि तीनशे पासष्ट पदराची वात लावून द्यायची. आता अजून परत आपल्याला ह्या दोन लावायच्या अशा, आपल्या पूर्ण ह्या दहा वाती लावायच्या आपल्याला. दोरा काढून घेते मी परत.
आपली ही तीनशे पासष्ट पदराची वात आहे. खास करून कार्तिकी एकादशीसाठी तयार करत आहे मी. परत आपल्याला हे असं घ्यायचंय, हे पहा, परत आपल्याला इथं बांधून टाकायचं. छान आपली अशी तीनशे पासष्ट पदराची मंजिरी वात तयार होते. आपल्याला परत दोरा काढावा लागेल. आता हे आपल्याला इथे इथे पूर्ण असे बांधून घ्यायचं. हे दोन अशा पडलेले आहेत ना, हे आपल्या दोन अशा. आता परत इथं एक एक लावायचे आपल्याला असे, इकडनं एक लावायचे परत. हे पहा, फक्त हे बांधण्यावर आहे, चांगलं बांधायचं, छान वात राहते ते. आपल्याला परत याचे दोन पानं पाडायचे. एक शेवटी येतं ते, ते एक मागं पुढं मागं पुढं करायचं. मागं पुढे घेतले का बरोबर येते ते. हे पहा, हे एक पान पाडलं आपण इथं. आता इकडनं एक पान पाडते मी. अशा आपल्याला दहाची दहा वाती जोडून घ्यायच्या आणि वरती मंजिरी करण्यासाठी वेगळ्या वाती आपण केलेल्या आहेत ना, त्या जोडायच्या. आणि मैत्रिणींनो, माझ्या वाती कशा वाटल्या, तुम्हाला आवडता की नाही तर मला कमेंट करून सांगा, माझ्या चॅनल लाईक करून सांगा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा पण उत्साह वाढतो. मी अजून नवीन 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 वाती तुम्हाला दाखवू शकते. हे आपले किती झाले ह्या वाती, एक दोन तीन चार, आपण आठ वाती लावल्या. आता आपल्याला हे वाती आहे ना, ह्या वातीला काय करायचं, हे पहा, ह्या चार वाती येतात आपल्याला, चार वाती अशा करून घ्यायच्या, चारीची चारी बी. हे असं करायचं, अशी गाठ मारायची त्याला. ही गाठ मारली ना, हे जे हे जो भाग राहतो ना तो घ्यायचा असं वरती. हे पहा, असे आपल्याला पाचही याचे तयार करायचं. एक गाठ द्यायची मध्ये, एक गाठमध्ये दिली का हे राहिलं ना ते वरती घ्यायचं असं. हे पहा, पूर्ण आपल्याला आपण हे मंजिरी तयार करत आहोत. सोपी वात आहे, अवघड नाही आहे. लक्ष देऊन बघा तुम्ही आणि पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल कशी वात बनवायची ते. तीनशे पासष्ट पदराची आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारची बघितली, पण ही आता लांब वातींची वात आहे. तीनशे पासष्ट वातींची आपण करत नाही, फुलवाती अकरा वाती करून आपण त्याची बनवलेली आहे. ही आपली मंजिरी तयार करायला होतो आपण. हे पहा, हे पाचीची पाची तयार झाले. आता आपल्याला इथे हे एक पान लावायचं, पण त्याच्या आधी आपल्याला हे लावायचं इथे. हे पूर्ण आपलं मंजिरीला पाचीची पाची असे लावून द्यायचे. हे बघ, हे आता हे पाची झाले ना, याला परत दोरा लागेल आपल्याला बांधायला. इथला दोरा पक्का करायचा आणि कुठं प्रज्वलित करायची ती मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवते. आपली वात गाईच्या तुपात भिजवायची. फक्त हे बांधायचं बरोबर. हे पहा, हे आपल्या मंजिरी तयार होती. पक्क बांधण्यावर हे पक्क बांधून घ्यायचं. आपले दोन पानं राहिले लावायचे. हे आपल्या पूर्ण मंजिरी आहेत तयार झालेल्या.
आता हे जे हे परत हे पानं दोन जोडायचे आपल्याला. आपलं हे एक राहिले जोडायचं, ते मी परत जोडून देते त्याला. हे पहा, पाच जे जोडायचे होते ना त्यातलं एक शिल्लक राहिले, लक्षात नाही आलं माझ्या तो जोडायचं. तोच कापूस काढून घेते मी खालचा, जे आहे ना मी बांधलेला तो घा काढून घेते आणि त्याच्यावरच पुन्हा हे राहिलेली जी आहे ती बांधून घेते. बांधता छान आलं पाहिजे, बाकी काही नाही. हे आपले पूर्ण मंजिऱ्या पडलेल्या आहेत. आता आपल्याला परत दोरा बनवायचा आहे. तीनशे पासष्ट पदराची मंजिरी वात आहे. कार्तिकी एकादशीला लावा, तुम्ही कोणत्या बी एकादशीला लावा. तीनशे पासष्ट वाती लावायचा नियम असतो. कार्तिक महिन्यात कधीही लावली तरी चालतं, पण एकादशीच्या वेळेस आवर्जून लावा. परत आपल्याला ह्या दोन वाती येतात. ह्या दोन वातीचं तुम्हाला जर पानं छोटे पाहिजे असले तर त्याला वातीला पीळ जास्त द्यायचं, मग ते पान छोटं तयार होते. हे पहा, हे आपली मंजिरी वात तयार होत आहे. प्रत्येक ठिकाणी बांधावं लागतं आपल्याला, तेव्हा ती वात तयार होते छान. हे दोन पानं आहे पुन्हा आपल्याला ह्या दोन पानाला पुन्हा आकार द्यायचा. हे काय नाही, असं पुढं शेंडा धरायचा आणि तिथे बांधून टाकायचं, बरोबर पानाचा आकार येतो. आवर्जून बनवा माझ्या मैत्रिणींनो.
मला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि मेन माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. पूर्ण व्हिडिओ बघितला ना तुमच्या लक्षात येईल कशी वात बनवायची ते. आणि मला कमेंट करून सांगितलं ना का तुम्हाला वात आवडली की नाही आवडली, परत माझा उत्साह वाढतो. म्हणजे पुन्हा नवीन नवीन डिझाईन माझ्या डोक्यात चालतं आणि मी बनवते. हे आपली हे पा हे अशी मंजिरी वात आहे. हे पानं आहे एक दोन, हे बाय हे इथं याला कसे दहा पानं आहे तसे मी पण पानं केले. हे पा हे दोन, हे दोन, हे दोन, हे दोन, हे दोन आणि इथं वरती ही मंजिरी आहे, तर इथे पण मी मंजिरी केलेली आहे. हे पाहिजे हे पूर्ण मंजिरी आहे. आता हे काय करायचं, तुपात भिजवायची. गाईच्या तुपात भिजवा आणि पूर्ण लावून द्या. झाली आपली वात, मंजिरी वात तयार. नक्की करून बघा मैत्रिणींनो, आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला. तीनशे पासष्ट पदराची वात आहे आपली ही, आवर्जून करून बघा. आणि गाईच्या तुपात भिजून हे टोक लावून द्यायचं. तीनशे पासष्ट वाती लावल्या जातात. बघा करून आवडली तर, एकदम सोपी आहे.